माजी मंत्री धनंजय मुंडे आणि अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा संकल्प सप्त्या या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे आणि एकाच या स- मंडपामध्ये जे आहे ते अ, वेगवेगळे क- या ठिकाणी कार्यक्रम पार पडणार आहेत आणि प्रत्येक अ, नागरिकाला एक वेगळा लाभ जो आहे तो या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळणार असल्याचं कळतं आहे. आणि या दरम्यान माहिती देण्यासाठी माझ्यासोबत अ, भैयाजी धर्माधिकारी देखील आहेत. भैया, अ, कोणकोणते कार्यक्रम या ठिकाणी पार पडणार आहेत?
अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं गेल्या अनेक वर्षांपासून आपले राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब आणि धनंजयजी मुंडे साहेब, म्हणजे पंधरा जुलै ते बावीस जुलै आम्ही विविध सामाजिक लोकोपयोगी कार्यक्रम घेत असतो. कधी आम्ही वाढदिवस सप्ताह घेतला, कधी आरोग्य सप्ताह घेतला, कधी शैक्षणिक सप्ताह घेतला, तर यावर्षी आम्ही सेवा संकल्प सप्ताह घेत आहोत. खरं तर ह्यावर्षी वाढदिवस साजरा करावा अशी साहेबांची मनस्थिती नव्हती, कारण त्यांचे जे जिवलग सहकारी होते, अ, माजी आमदार स्वर्गीय आर टी जीजा देशमुख, त्यांचं दुःखद अपघाती निधन झालं आणि शेतकऱ्यांवर जे संकट आलेलं आहे की आता दुबार पेरण्याची वेळ आलेली आहे आणि ड्रॉट स्पेल आपल्या भागात चालू आहे, त्यामुळं आम्ही ह्याच्यातून एक सेवा संकल्प सप्ताह आयोजित करतोय. आबालवृद्धांसाठी कार्यक्रम आहेत आणि सांस्कृतिक कार्यक्रम होत असतानाच आपल्या नागरिकांच्याही नागरी सुविधा सोडवण्यात याव्या यासाठी आम्ही संजय गांधी निराधार योजनेचं K Y C, Aadhaar seeding, online ration card करणे, विद्यार्थ्यांचे सगळे शालेय प्रमाणपत्र काढणे, रमाई घरकुल योजनेचे सगळे अ, जे राहिलेले विषय आहेत ते पूर्ण करणे, अ, आधार कार्ड दाखवा, वृक्ष लागवड करा, असे विविध उपक्रम आम्ही घेतलेत आणि अतिशय चांगले दर्जेदार उपक्रम, शालेय स्पर्धा आहेत आणि अतिशय चांगला सेवा संकल्प आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सहकारी परिश्रम घेत आहेत आणि एक चांगली पर्वणी परळी विधानसभा मतदारसंघासाठी आहे.
ही तयारी कधीपासूनची आहे नेमकी?
गेल्या चार दिवसापासून आम्ही या ठिकाणी माननीय धनंजय मुंडे साहेबांचा व अजितदादांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी तयारी करत आहोत. मात्र निश्चितच आमच्या नेत्यांनी सांगितलं की सध्या परिस्थिती बिकट आहे, पाऊस पडत नाही, शेतकऱ्याची दुबार पेरणीची वेळ आलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपण आनंदोत्सव जल्लोष साजरा करणं योग्य नाही. नेत्यांनी सांगितलं आणि आम्हाला पण ते योग्य वाटतंय आणि आम्ही नेत्याला सांगितलं की आम्ही या ठिकाणी सेवा सप्ताह करत आहोत. ज्या नागरिकांनी या ठिकाणी या मायबाप जनतेने धनंजय मुंडे साहेबांना विक्रमी मताने निवडून दिलं, त्या जनतेची चोवीस तास सेवा करण्याचा संकल्प राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने केलेला आहे आणि आमच्या नेत्याचा वाढदिवस आणि सामाजिक उपक्रमाने साजरा व्हावा हा संकल्प या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने केलेला आहे. आणि सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून, सांस्कृतिक उपक्रमाच्या माध्यमातून नामदार या ठिकाणी धनंजय मुंडे साहेबांचा आणि अजितदादा पवार यांचा वाढदिवस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या ठिकाणी साजरा करत आहोत. निश्चितच उद्या आम्ही वैद्यनाथाला साकडं घाल घालणार आहोत की या ठिकाणी आमच्या साहेबांना उदंड आयुष्य लाभावं, अजितदादांना उदंड आयुष्य लाभावं आणि या परळीतील सर्वच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर जे संकट आलेलं आहे, वरुण राजांनी या ठिकाणी उतरावं, वरुण राजांनी या ठिकाणी अवतरावं आणि या ठिकाणी निश्चितच शेतकऱ्याची चिंता दूर व्हावी असंही आम्ही या ठिकाणी साकडं वैद्यनाथाला उद्या सकाळी अभिषेक करून करणार आहोत.
सकाळपासून म्हणजे कसे कार्यक्रमाला सुरुवात होणार?
त्यांनी सांगितल्याप्रमाणे सकाळी योगासनापासून सुरुवात होणार आहे. त्यानंतर प्रभू वैद्यनाथाला अभिषेक होणार आहे. त्याच्यानंतर दर्ग्याला चादर चढवली जाणार आहे. त्यानंतर या ठिकाणी साहेबांचा अभिष्टचिंतन सोहळा होणार आहे. त्यानंतर पंधरा तारखेपासून बावीस तारखेपर्यंत जे महाराष्ट्राचे दोन्ही दिग्गज नेते आहेत त्या दोघांचा सेवा सप्ताह म्हणून या ठिकाणी आम्ही हा वाढदिवस साजरा करत आहोत. त्यामध्ये विविध स्पर्धा आहेत. आता स्पर्धेचं युग असल्यामुळं या ठिकाणी विद्यार्थ्यांना वाव मिळावा आणि त्यांनी या ठिकाणी स्पर्धेची ओढ निर्माण व्हावी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या ठिकाणी सामान्य स्पर्धा, तसेच हे डिजिटल युग असल्यामुळं सध्या रील स्टार खूप मोठ्या प्रमाणामध्ये कार्यरत आहेत सोशल मीडियाच्या माध्यमातून, तर या ठिकाणी रील स्पर्धासुद्धा या ठिकाणी आम्ही ठेवलेली आहे. निश्चितच या हे जे दोन्ही नेते आहेत, माननीय अजितदादा पवार साहेब आणि धनंजयजी मुंडे साहेब, ह्यांचं नेतृत्व हे सेवेतूनच निर्माण झालेलं नेतृत्व आहे. आपण पाहिलं असेल या ठिकाणी अकराशे मुलींचं कन्यादान असेल, कोविडमधला कार्यकाळामध्ये जे सेवाधर्म नावाचा सप्ताह केलेला असेल आणि भैयाजींनी जे सांगितलं की या ठिकाणी शैक्षणिक सप्ताह असेल, सेवा संकल्प सप्ताह असेल, आरोग्य सप्ताह असेल, असे विविध सप्ताह या ठिकाणी वाढदिवसाच्या माध्यमातून आणि विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अजयजी मुंडे साहेब यांच्या संकल्पनेतून हा सेवा संकल्प सप्ताह या ठिकाणी सात दिवस होत आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर प्रत्येक कार्यकर्ता जो आहे तो या ठिकाणी सज्ज झाला आहे. उद्या नवीन अपडेट्स याच कार्यक्रमादरम्यानचे देण्याचं काम करूयात. ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग असो, या दोन्हीकडं मात्र सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून उद्या धनंजय मुंडे यांचा वाढदिवस साजरा होणार असल्याचा संदेश जो आहे तो या ठिकाणी आपल्याला मिळाला आहे. याच दरम्यानचे नवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सोबत सूरज मीडिया, बीड, परळी.